मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग आणि धक्कादायक बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. पब्जीच्या व्यसनानं एका तरुणाचा बळी घेतला असून येवला तालुक्यातल्या देवळणे येथील एका विहिरीमध्ये या तरुणाचा मृतदेह आढळून आला आहे. येवला तालुक्यातील देवळणे येथे अवघ्या अठरा वर्षाच्या यशराज बोर्डे या तरुणानं विहिरीच्या पाण्यात जीव देऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे. यशराजला पबजी या मोबाईल गेमचं गंभीर व्यसन लागलं होतं आणि त्यामुळे त्यानं हे टोकाचं पाऊल उचलल्याचा संशय व्यक्त करण्यात येतो आहे. विशेष म्हणजे यशराजनं जीवनयात्रा संपवण्यापूर्वी एक भावनिक चिठ्ठी लिहून ठेवली होती. या चिठ्ठीत त्याने आपल्या मानसिक अवस्थेबद्दल लिहून ठेवलं होतं. त्यातून तो आतून खूपच निराश आणि तणावात असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान या घटनेची माहिती येवला तालुका पोलिसांना समजताच त्यांनी तातडीनं मृतदेह पाण्याच्या बाहेर काढून उपजिल्हा रुग्णालय येवला या ठिकाणी शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. या घटनेची नोंद येवला तालुका पोलिसात अकस्मात मृत्यू म्हणून करण्यात आली आहे. दरम्यान SK9 Yeola न्यूजच्या वतीनं सर्व तरुणांना आव्हान करण्यात येत आहे की कृपया अशा ऑनलाईन गेमिंगच्या नादी लागून आपलं आयुष्य बर्बाद करून घेऊ नका. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
देवळणे गावामध्ये काल एक दुर्दैवी घटना घडली. एक एक एकोणीस वर्षाचा तरुण मुलगा यशराज हा पबजीच्या खेळा खेळाच्या नादी लागला आणि त्या खेळ खेळण्यापायी त्याला आज जीव गमावा लागला. त्या पबजीमध्ये लिहिलेलं होतं, शेवट त्याचा अंत झाला तर दुसरा जन्म काय मिळेल. त्या पद्धतीने तो पबजी मध्ये गेला आणि काल दुर्दैवी त्यांनी विहिरीत उडी घेऊन अंत केला. मी सर्व येवला तालुका आणि सर्व परिसरातील तरुणांना विनंती करतो की यशराज ज्या पद्धतीने गेला त्या पद्धतीने आपण व्यसनाला कोणी बळी पडू नये आणि या व्यस व्यसन अतिशय वाईट आहे, पार ते मृत्यूपर्यंत घेऊन जाते. तरी आपण सर्व तरुणांनी या व्यसनापासून दूर राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
घटना घडली आणि काय प्रकार झाला?
अं, तर माझं नाव भास्कर पर्वत बोर्डे. माझा पुतण्या तीन दिवसापासून गायब होता तो. तर अं, त्याला आता तिसऱ्या दिवशी आम्ही आता ते जेव्हा ते इकडे इकडं तर ते, अं, तर विहिरीमध्ये सापडले गेला तो. आणि त्याला ते पबजीचा गेम असल्यामुळे तो ते पबजीच्या गेममध्ये हे झाला.
तर कशावरून तुम्ही म्हणता असं त्यांनी काय लिहून ठेवलं होतं का?
हां, त्यांनी असं लिहिलेलं आहे ना ते. हां.
तुम्ही काय आव्हान कराल?
हां,
आव्हान काय करा आता त्यांनी?
आता आव्हान हेच का पबजीच्या गेममुळे हे असं काही हे घडू शकतं बुवा.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.